Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मालपूर येथील प्रगतीशील शेतकरी दामोदर माळी यांच्या शेतीच्या बांधावर नाशिक येथील सहसंचालक सुभाष काटकर यांची भेट. मालपूर येथील सेंद्रिय कापूस उत्पादक शेतकरी व आदर्श शेतकरी पुरस्कार घेणारे दामोदर माळी अहिरे यांच्या कवाडे शिवारातील सेंद्रिय कापूस शेतात भेट देण्यासाठी नाशिक विभागीय कृषी सहसंचालक माननीय सुभाष काटकर, शिंदखेडा तालुका कृषी अधिकारी प्रशांत बांगले पाटील, शेतकरी सुनील भलकार, गजानन माळी, जगन्नाथ बागुल, लक्ष्मण अहिरे, प्रशांत अहिरे, तुळशीराम माळी आदी उपस्थित होते. सेंद्रिय कापूस क्षेत्रात प्रत्यक्ष दर्शनी पाहणी केली. त्यावेळी दामोदर माळी म्हणाले की गळफांदी आणि फळफांदी कशी ओळखावी याची परिपूर्ण माहिती दिली. दुसरा प्रश्न असा विचारला की गडफांदी किती दिवसांनी काढावी आणि तिसरा प्रश्न विचारला, शेंडा किती दिवसात कर करावा, याचे सर्व अचूक असे उत्तर अशी माहिती दिली. त्यावेळेस मात्र सुभाष काटकर सर खूपच खुश झालेत व आनंदित झाले. ते म्हणाले की सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे, ती विषमुक्त शेती आहे. सेंद्रिय कापूसवरती दादा लाड कापूस तंत्रज्ञान वापरून तिला यशस्वी करून दाखवली, याची शाबासकीची थाप सुभाष काटकर साहेबांनी दामोदर माळी यांना दिली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी गायत्री धनगर, दोंडाईचा.
दादा लाड तंत्रज्ञानाचा उपयोग करून त्याच्यावर तुम्ही प्रक्रिया करू शकतात. तर मी ती प्रक्रिया केलेली आहे. याच्यामध्ये फळफांदी राहू दिलेली आहे, गडफांदी काढलेली आहे. 45 दिवसामध्ये मी फळफांदी काढलेली नाही, गडफांदी काढली आणि फळफांदी राहू दिली. त्यानंतर 60 दिवसामध्ये ती वरचा जो शेंडा आहे तो मी कट केलेला आहे आणि तो शेंडा कट केल्यानंतर याची उंची कमी झाली आणि सगळं जे अन्नद्रव्य आहे ते अन्नद्रव्य या बोंडांना आणि फळफांदींना मिळालेलं आहे. तर हे जे माप आहे दादा लाड तंत्रज्ञान, हे फक्त 3 बाय 1 वरती लावलेलं आहे. 3 बाय 1 वरती लावल्यानंतर झाडाचं जे माप आहे, अंतर हे कमी होतं आणि झाडाची संख्या एकरीमध्ये वाढते. जवळजवळ 3 बाय 1ला जर केलं तर 14,560 झाडं बसतात. त्याच्यामध्ये एका झाडाला 20 बोंड जरी लागली तरी आपल्या क्षेत्रामध्ये उत्पन्न हे वाढत असतं. आणि जर कधी आपण माप मोठं ठेवलं आणि त्याला जर कधी नुसतं डोक्याएवढी कापूस केला, त्याला महत्त्व नाही. याला 20 बोंड जरी राहिली, याच्यामध्ये हे जे झाड आहे याच्यात गडफांदी जर काढली आणि वरचा शेंडा जर कट केला, गडफांदीमध्ये या झाडाला 100% जे अन्नद्रव्य मिळतं ते अन्नद्रव्य त्या गडफांदीमध्ये 70% अन्नद्रव्य ती खाऊन जाते आणि 30%मध्ये या झाडाला पूर्ण अन्नद्रव्य मिळत नाही, म्हणून फुलभोवरी पण पडते आणि बोंड पण बारीक पडतं. तर आणि त्याशिवाय मी सेंद्रियची शेती केली, गोकृपामृत, जीवामृत आणि निमार्कचा फवारणी केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त रासायनिक फवाराही नाही, रासायनिक खतही नाही. आणि हा माझा पूर्ण प्लॉट आहे. सगळे आदर्श शेतकरी, सगळे कृषी विभाग हे सगळे आज इथं बघायला आलेले आहे. नमस्कार. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. त्या प्लॉटला चला, तिथे हिरवं.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.